तर आज बघणार आहोत वैतरण बस्तीविषयी. तर जेव्हा तुम्ही तुमच्या स्टाफला विविध प्रकारचे बस्ती बनवायचं शिकवता, तर ते बनवत असताना त्यांना तर प्रत्येक छोटी मोठी गोष्ट समजून सांगावं लागते की ज्यामुळे त्यांना त्याच पद्धतीची सवय लागते. तर आज आम्ही बनवणार आहोत वैतरण बस्ती, तर तो बघूयात. आता आपण वैतरण बस्ती बनवणार आहोत की ज्याच्यामध्ये विविध असे घटक आहेत. आता हे जे आहे आपण चिंचा वापरतोय. आता चिंचा तर आपल्याला डायरेक्टली म्हणजे झाडांपासून मिळत नाही, तर ते आपण हे चिंचा आणलेले आहेत. हे बघा, चिंच जी आहे तर चिंचेचं प्रमाण हे मध्ये चिंचेचं प्रमाण हे अर्ध पल म्हणजेच 20 ग्रॅम असं आलेलं आहे. जो आपण गूळ टाकतोय हा जो आहे तो 40 ग्रॅम टाकण्याचा सांगितलेला आहे, म्हणजे एक छटाकला थोडंसं कमी. मीठ आहे तर सैंधव मीठ आपल्याला 10 ग्रॅम टाकायचं आहे. 10 ग्रॅम, हां बस, हां एवढं घ्या. हां, हे जे आहे त्यात आपण सैंधव मीठ याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर याला खूप छान प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. याला मावशी मिक्स करत आहेत. हे जे आपण बनवतोय तर असं सांगितलेलं आहे की ते एकमेकाला छान प्रकारे कुस्करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सैंधव मीठ मिक्स झाला पाहिजे. यानंतर याच्यातून जेव्हा पाणी सुटेल, पाणी सुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही जे काही गोमूत्राचं प्रमाण आहे ते ॲड करायचं आहे. व त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुकोष्ण असं तिळतेल मिक्स करायचं आहे. हे बघा, हे आपण मिक्स करत आहोत त्याच्यामध्ये एकमेकाला. तर ते छान प्रकारे एकदा मिक्स झालं म्हणजे गूळ असेल किंवा चिंच असेल हे छान प्रकारे मिक्स झालं तर मग ते आपल्याला वैतरण बस्ती आपली ही त्याच्यातले जे काही घटकद्रव्य आहेत ते खूप छान प्रकारे तेलामध्ये उतरतील किंवा गोमूत्रामध्ये उतरतील. हा असा वैतरण बस्ती बनत आहे. 10 ते 15 मिनटं याला खलाने खल केल्यानंतर ह्याचं मिश्रण होतात. हे थोडं ग्लोजला लागत आहेत कारण ते थोडं चिटकत आहे त्याला. हे बघा, आता हे खूप छान प्रकारे याचं मिश्रण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गोमूत्र योग्य प्रमाणामध्ये टाकूयात. तसं गोमूत्राचं प्रमाण हे 340 ml सांगितलेलं आहे त्यांनी, परंतु आपण पेशंटच्या बलानुसार टाकत असतो. तर आम्ही जे यूज करतो सध्या ते एक 50 mlचे नियर बाय त्याच्यामध्ये टाकत आहोत गोमूत्र. तर मावशीला मेजरमेंट सांगा, कॅप पडल्या पाहिजे असं टाका. आणखी हां, आणखी किती टाकले आता?
5.
5 टाकलेत ना, टाका आणखी 5 टाका. हे गोमूत्र टाकतोय आपण. गोमूत्र आहे ते आपल्याला जे भेटतं हे बघा, याच्यावर काही दिव्य अर्थ गोधन अर्क, आता हे काही पतंजलीचं आहे I think, तर तेच आपण यूज करतो कारण रुटीनमध्ये आपल्याला फ्रेश गोमूत्र भेटणं थोडं अवघड जातं.
आता याच्यामध्ये गोमूत्र ॲड केल्यानंतर आपण हे मिक्स करतो. याला खूप छान प्रकारे असं मिक्स होतं हे. याला काही वेळानंतर थोडं ठेवल्यानंतर ते त्याला एक 20 एक मिनटं ठेवायला पाहिजे ॲक्च्युली. म्हणजे आपण पेशंट जेव्हा स्नेहन स्वेदनला स्नेहनलाच ठेवतो, तर आम्ही पेशंटला पेटीमध्ये ठेवलेलं आहे स्वेदनासाठी. तर स्वेदनासाठी ठेवल्यानंतर हे बनवतो, म्हणजे आपल्याला एक 20 एक मिनटं टाईम भेटतो. हे बघा, हे असं आपण कुस्करून घ्यावं लागतं याच्यामध्ये, म्हणजे की ज्याचे घटकद्रव्य उतरतील. चला मावशी काय म्हणताय? हे बघा, हे खूप छान प्रकारे असं मिश्रण झालेलं आहे. एक मिनटं थोडं हात वर घ्या, बघू द्या. हे बघा, छान असं मिश्रण झालेलं, म्हणजेच चिंचेचा, गुडाचा किंवा लवणाचा कंटेंट त्याच्यामध्ये उतरलेला आहे. ते जे आपण तिळतेल वापरतो ते आपल्याला थोडं किंचित कोमट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण याला थोडंफार कोमट करणार आहोत. कोमट केल्यानंतर त्याचा जो समजा वापर आहे ते खूप छान प्रकारे होईल आणि वाताच्या शमनासाठी पेशंटला आपल्याला त्याचा फायदा होईल असं आहे. हे बघा, तिळतेल आम्ही कोमट करतो, लगेच गरम होत असतं. त्याला थोडं आता कपड्यानं चांगलं धरा. ते ग्लोव्ज न धरू नका, चिटकून बसलं तर निघणार नाही. चला, सांगितले तर तिळतेल याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, आता तिळतेल आम्ही टाकतो याच्यामध्ये. तिळतेलाचं जे प्रमाण आलेलं आहे ते म्हणजे 1 ते 2 पल, म्हणजेच 40 ते 80 ml. परंतु आपण पेशंटच्या बलानुसार यूज करणार आहोत. ते आपल्याला एक जस्ट 40 ml किंवा 30 ml असंच तिळतेल टाकायचं आहे. हां, तर टाका टाका थोडं आणखी. हां, बस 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 बस. आता या प्रकारे आपण याच्यामध्ये तिळतेल मिश्रण केलेलं आहे. मध्ये ऑलरेडी सैंधव आहे, म्हणजे त्याचं गामित्व खूप छान प्रकारे जाणार आहे. आणि बस्तीचं जे काम सांगितलेलं आहे नखकेशांत, म्हणजे पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत प्रत्येक सेलला ॲक्टिवेट करण्याचं काम असं आपला हा बस्ती करणार आहे. हे बघा, हे खूप छान प्रकारे असं मिश्रण होते. हां, आता मावशी त्याला थोडं रवी घेऊन या. ते आपली रवी आहे ना फिरवण्याची, आपण छान प्रकारे याला घुसळूयात जरा, म्हणजे काय होईल. आता हे मिश्रण झालेलंच आहे जवळपास 70-80%, तरी पण रवींनी घुसळलं तर ते आणखी खूप छान प्रकारे मिक्स होईल. थोडं हळूहळू हे करा, लॅपटॉपवर उडेल आपल्या नाहीतर इकडे. हां, थोडं घुसळा त्याला, आणखी थोडं जोरात घुसळा म्हणजे ते चांगलं घुसळेल. हां बस. हे बघा, हे असं चांगलं घुसळल्यानंतर काय होतं की त्याचे एक जे काही मिश्रण प्रॉपर व्हायला पाहिजे ते होतं आणि बस्तीचे गुणधर्म एकदम बढिया असे येतात. कारण आम्ही मागच्या 3 दिवसापासून पेशंटला देतो, तर पेशंटच्या अंगाचं स्टिफनेस हे खूप छान प्रकारे यामुळे कमी झालेलं आहे. कारण साम कंडिशनमध्ये आपण याचा वापर करतो. तर आपण पुढे बघणारच आहोत की बस्तीचा वापर कोणकोणत्या कंडिशनमध्ये करतो ते. हे बघा, हे जे बुक आहे तर या बुकमध्ये खूप छान प्रकारे विविध प्रकारच्या जे काही आपले थेरपीज आहेत त्या वर्णन केलेल्या आहेत. पंचकर्म आयुर्वेदिक कर्मचिकित्सा, याला थोडं आता गाळून घ्यावं लागेल, हे की नाही? त्याच्यामुळे एकदा आपली चाळणी घेऊन या बरं.
आद्य देवता धन्वंतरी यांच्यासमोर आम्ही हा बस्ती तयार करणार आहोत. तर हा खूप छान प्रकारे काम करेलच नक्कीच. आणि आम्ही मागच्या 2-3 दिवसापासून बघतोय तर खूप छान प्रकारे याचे रिझल्ट दिसून येत आहे. हां, काय करा त्याच्यामध्ये, हां त्या प्रकारे थोडंसं गाळून घ्या मस्त छान. त्याला थोडं दरवाजा ढकलून घ्या बरं, आवाज येतोय आपल्या इकडं मध्ये. टाका आता त्याच्यामध्ये. हे ठेवा, खालीच ठेवा ते.
नाही, ते होते.
बरं ठीक आहे, तुमच्या करणे. हे बघा, याला असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गाळून घेतल्या कारणानं काय होईल, ते आपल्याला पेशंटला त्याचा काही त्रास होणार नाही. किंवा मग हां, हे कसं आहे, थोडं एकदम असा पिच्छिल असा बस्ती तयार झालेला आहे ना, तर त्याच्यामुळे त्याला आपल्याला ते प्रॉपरली गाळूनच घेणं महत्त्वाचं आहे. हे बघा, असं आपण गाळून घेतोय त्याला. आणि गाळून घेतल्यानंतर त्याच्यातले जे काही ऑइल असेल किंवा चिंचेचं, सैंधव, गूळ याच्यातले कंटेंट आता खाली उतरतायत बघा. थोडासा पिच्छिल होतोय बस्ती, परंतु पिच्छिल असल्या कारणाने ते पेशंटला खूप चांगला बलदायी ठरणार आहे. हे बघा, गाळून घेतल्यानंतर ह्याचा हा थोडं मावशी हात काढा. हां, याचा जे चोथा दिसतोय आपल्या वर चाळणीच्या वर असा चोथा राहणार आहे, तो आपल्याला टाकूनच द्यायचा आहे. पुढचा टाकून द्या. हे बघा, वैतरण बस्ती बनत आहे एकदम मस्त. हे थोडं प्रॉपर मिक्स केलं असतं, त्याच्यातला चोथा साईडला राहील आणि मग खाली घटक द्रव्य उरतीलच. आणि हा जो बस्ती द्यायला सांगितला आहे तो सुखोष्ण द्यायला सांगितलेला आहे. आणि विशेष करून वैतरण बस्ती हा आपण हे बघा, वैतरण बस्ती हा रिक्त कोष्ठ, रिकाम्या पोटी अथवा भुक्तवत म्हणजे भोजन करून सुद्धा देऊ शकतो. त्याच्यानंतर याची जी फलश्रुती सांगितलेली आहे ती म्हणजेच कटी, उरू, पृष्ठ, शूल असेल किंवा शोथ असेल किंवा आमवात किंवा सामवायू असेल तर या कंडिशनमध्ये वापरायचे आहे. उरुस्तंभ असेल, ग्रद्रसी रोग असेल, जाणूसंकोच असेल, विषमाग्नी असेल, अग्निसाद असेल किंवा क्लेब्बे असेल, या कंडिशनमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर विशेषतः सामतेमध्ये याचा वापर आलेला आहे. तर वैतरण बस्ती हे बघा, तर वैतरण बस्ती बनतोय हा. हे बघा, खूप छान प्रकारे असा वैतरण बस्ती बनलेला आहे. चौथा राहतो हा असा या प्रकारे. आणि हे जे असं बनलेलं आहे बघा, हे बघा, हे एकदम असं ते थोडं उचला बरं मावशी, हे हां, हे बघा, असं एकदम पिच्छिल बस्ती तयार झालेला आहे हा. एकदम पिच्छिल आहे असं. आपल्या पेशंट जो आहे त्याला पूर्ण बॉडीला स्टिफनेस आलेला आहे. आम्ही त्याला मागच्या 2-3 दिवसापासून हा बस्ती वापरतोय. तर पेशंट म्हणतो की सर खूप छान प्रकारे संधी जे आखडण असेल ते कमी झालेली आहे किंवा अंग जड पडणं असेल कमी झालेलं आहे. याचा सामतेमध्ये असा खूप चांगला फायदा होतोय. असा हा बस्ती आहे. तर वैतरण बस्तीचा मी होईल तेवढं खूप चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण तुमच्या रुग्णाला वैतरण बस्ती देऊन खूप चांगल्या प्रकारे याचा फायदा करून घेऊ शकता. धन्यवाद.